नमस्कार महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे या योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात माहिती सरकारने योजने या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे या योजनेत दोन कोटींपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला आहे मात्र यातील तीस ते पस्तीस लाख महिलांचे अर्ज बाद होणार असल्याचे सांगितले जात आहे या महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे तर खोटी माहिती देऊन लाभ घेणाऱ्या महिलांविरुद्ध दाखल करण्यात येणार देण्यात माहिती आहे योजनेअंतर्गत सर्व पडताळणी मोहिमेचा एक भाग म्हणून राज्याच्या महिला व बालविकास विभागाचे अधिकारी सादर केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी करतील लाभार्थ्यांच्या घरांना भेटी देतील आणि संपूर्ण डेटा मॅचिंग करतील ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांना या योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय देण्यात येईल पण खोटी माहिती देऊन लाभ घेतला जात असेल तर अशांवर एफ आय आर दाखल करण्याचा पडताळणी महाराष्ट्रातील प्रत्येक राबविण्यात येईल जिल्हा आणि विभागीय स्तरावर पडताळणी केली जाईल असे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार विभागाला फसव्या लाभार्थींबाबत दोनशेहून अधिक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत ज्यानंतर राज्यात मंजूर झालेले एकूण अडीच कोटी अर्जापैकी एक टक्के अडीच लाख अर्जाची तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे या व्यापक पडताळणीसाठी महिने लागतील अशी अपेक्षा आहे पडताळणी मोहिमेचा उद्देश पारदर्शकता सुनिश्चित करणे करणे आणि दावे दूर हे आहे एका महिन्याच्या तपासणीनंतर किती अर्जाची पडताळणी करायची याची स्पष्ट कल्पना येईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे दरम्यान लाडकी बेन योजनेसाठी वेगळा सरकारी ठराव यापूर्वी जारी करण्यात आला होता बालविकास आणि महिला विभागाचे नवे मंत्री नियुक्त झाल्यानंतर डिसेंबर मधील रकमेचे वितरण होईल माहितीने वाढीव अनुदानाची घोषणा केली असली तरी सरकार स्थापनेनंतर नव्या मंत्र्यांची सूचना देणे आवश्यक आहे या सूचनानंतर जे आर जारी केला जाईल की नाही याचा निर्णय पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल त्यानंतर एक जे आर जारी केला जाईल शिवाय हिवाळी अधिवेशनात एक पूरक बजेट जारी करावं लागेल